बघा कशी पप्पी देते, पप्पी देते आयशा.
मला पण पप्पी दे.
सर
मला पण पप्पी.
पप्पी देती काळी,
मला पण पप्पी. हा, मला पण पप्पी दे.
त्याची पप्पी देती ग. हे बघ, हे बघ, हे पिल्लू, छोटू पिल्लू. नमस्कार मित्रांनो, बघा आमच्या बकऱ्या बघा. नको होडायचं नाही ओंकार. हा ओंकार बघा,
दे तिला पण कडे वड दे.
होडू नको, होडू नको त्यांना. छोटे छोटे पिल्ले ना ते.
तिला पण.
बघा हे ब्लॅक कलरचं आहे, हे तिच्या मम्मी सारखं आहे दिसायला, मम्मी सारखं.
टक, टक, टक. पट्टा पट्टा.
हा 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 बघा इकडे इकडे हा बोकडू आहे, एक बोकुड आहे. ते मस्त बसलेले आहे, आता खाल्लेलं आहे त्यांनी चारा. बाबांनी चारा टाकला का रे? बघा त्याच्या मम्मीकडे जातोय तो. का रे? हम्म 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 दूध पितो, दूध पितो, दूध पितो. बघा दूध पितो. काळी मैया, अ काळी मैया.
मम्मीला बांधले गेले.
बघा इकडं पण बसलेले आहे बकऱ्या. पाला दिला बाबांनी, पाला दिला तुम्हाला, पाला दिला, पाला दिला, पाला खाल्ला का तुम्ही? बघा एक एक करून सगळ्या उठताय मला बघून. बघा काय काय हा बोकुड एक. हे बघ ही यमुना. उचलू नको ओंकार, ओंकार उचलू नको, उचलू नको ओंकार.
नाही
छोट बच्चा आहे, त्याच्या मम्मीकडे जाऊ दे त्याला.
नाही.
नको अशी लातणी मारायची, लातणी मारायची. जा जा मम्माकडे जा हा तुझ्या. हे बघा ही ही एक पिल्लू आहे, ही घरात घुसती, पोळी खाऊन जाते ना तिला म्हणून बांधलेलं आहे. ही यमुना आहे, यमुना. हा हे बघा इथं बकऱ्या बसल्या मस्त. हा हा बोट खातो माझा, बोट खातो, बोट खातो, बोट खातो, बोट खातो, बोट खातो, बोट खातो. बघा ही ताबू,
काय?
कालू बघाई या इकडे बसलेले.
डन
हा कालू आहे, कालू.
डन.
राजू. हा. ही बाई आमची मोठी माय, बुरी माय, बुरा बुराबाई, बुराबाई.
डोगोई.
ओ बुरी, नको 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 नको. हा चला चला, काय खायला पाहिजे? भूक लागली. पाला खाल्ला ना तुम्ही? पाला खाल्ला ना? पाला खाल्ला ना? पाला खाल्ला? तसं नाही बोलायचा. काय रे, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? बोट खातो, बोट खातो, बोट खातो, बोट खातो, बोट खातो का रे? बोट खातो का रे? हा हा, तू पण खाते बोट? बोट नाही खाऊ, बोट नाही खाऊ, बोट नाही खाऊ, बोट नाही खाऊ, बोट नाही खाऊ. पप्पी दे, पप्पी दे. काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? हम्म? तुला काय पाहिजे? खाऊ पाहिजे, खाऊ खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे. <laughs> अकरा वाजता यांना पाला दिला जातो बकऱ्यांना. आपण टाकू हा पाला, तुम्हाला देऊ हा. इकडे ये. काय का काय पाहिजे तुम्हाला? सर इकडं काय पाहिजे? खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे. I, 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 I. ही बघ, ही चोट्टी, चोट्टीला आज बांधलेलं आहे. चोट्टे पिलू चोट्टी. तू जर नाव घेतलं त्यांचं की तुला झोडतील त्या. ओंकार नाव घेतो त्यांचं. का रे ओंकार? हम्म? मार खायचा आहे का तुला? मार खायचा आहे?
हॅलो.
कोणती बकरीनी?
इनी.
ताबुनी?
हा.
काय नाव आहे तिचं? काय नाव आहे?
बकरी. बकरी.
कोणची बकरी? काय नाव आहे?
लाकवालाची.
ब्लॅकवाली?
हा.
<laughs> मारते का ती?
हा.
<laughs>